शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडल्या जाणाऱ्या टॉपच्या 5 व्हेरायट्या ज्या आपल्या एरियामध्ये प्रचलित आहे, माझ्या एरियात तरी त्या प्रचलित आहे, अशा टॉपच्या 5 बिग बॉल सेगमेंटमध्ये येणाऱ्या वाणाबद्दल तुम्हाला इकडे माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, ते जे वाण आहे ना ते बऱ्याचशा एरियात चांगल्या पद्धतीने उत्पादन दिलेलं आहे, बऱ्याचशा एरियामध्ये त्यांना खूप चांगली पसंती मिळते. असे टॉपचे 5 वाणं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगतोय, जे बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडले जाते, ज्यांचे शेतकरी म्हणतात की ज्यांचा बॉल साईज चांगला आहे बा, त्यांचा कापूस चांगला वजनदार आहे बा, असे जे काही 5 आहेत ना, मी तुम्हाला ते झटपट इकडे सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही कापूस बियाणे खरेदी करणार असाल तर तुम्ही जर तुमची चांगली जमीन असेल, मध्यम आणि भारी प्रकारची, तर तुम्ही या बियाण्याची तिकडे निवड करू शकता असं माझं म्हणणं आहे. जर तुमची हलकी जमीन असेल तर तुम्ही या बियाण्याला स्किप करा. शेतकरी मित्रांनो, माझं काही असं मोटिव्ह नाही की कोणतीही माहिती दिली आणि आपण कशा पद्धतीचं शेतकऱ्यांना दिलं. जर तुमच्याकडे मध्यम आणि भारी जमीन असेल अशा वेळेस तुम्ही हे जे मी वाणं सांगतो ना, तुम्ही यांची लागवड तिकडे नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे वाण आहे ना, मी तुम्हाला झटपट ते महत्त्वाची माहिती सांगून देतो. सगळ्यात जे पहिलं वाण आहे ना ते म्हणजे US 4708. शेतकरी मित्रांनो, हे चांगलं नवीन वाण आहे. US कंपनीनं खूप चांगल्या पद्धतीने याच्यावर काम केलेलं आहे आणि मी सुद्धा याचा डेमो प्लॉट वगैरे असो किंवा यांचं चांगल्या पद्धतीचं ते जे काही प्लांटचं स्ट्रक्चर असो ते बघितलं आहे. यामध्ये बिग बॉल सेगमेंटमध्ये हे मोडले जाते शेतकरी मित्रांनो. सिरीज चांगल्या असतात, पात्यांची संख्या सुद्धा खूप चांगली आहे आणि या व्हेरायटीमध्ये एक खासियत जे आहे हे रसशोषण करणाऱ्या किडींवर चांगल्या पद्धतीनं प्रतिकारक असलेलं वाण आहे, कारण याच्या पाण्याचा मागाचा केसाळ आपल्याला पाहायला मिळते. म्हणून माझं पण या वाणाला पसंती आहे. असं मार्केटिंग म्हणून नाही की कोणतं मला हे USचं मार्केटिंग करायचे आहे म्हणून माझा उद्देश नाही आहे. मी तुम्हाला 5 व्हेरायटी सांगतो, त्यापैकी तुम्ही कोणतेही घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला काही त्याच्यात अडचण नाही, फक्त तुमचं उत्पादन वाढावं असंच आमचं एक म्हणणं असतं. यामध्ये तुम्ही USच्या 4708 या वाहनाची तिकडे लागवड करू शकता. USच्या 4708 वाहनाची लागवड तुम्ही चांगल्या पद्धतीनं 4x1, 4x1.5, 3x1.5, 2 फुटावर तुम्ही करू शकता. किंवा जर तुमच्याकडे चांगली जमीन असेल ना तर तुम्ही त्यापेक्षा चांगलं अंतर ठेवलं तर तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाणारी ही व्हेरायटी आहे. चांगल्या बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडलं जाते. बोंडाचं वजन आपल्याला 6-7 ग्रामपर्यंत पाहायला मिळते. पाकळ्यांची संख्या चांगली असते, सिरीज जवळजवळ लागत असते आणि जे काही झाडाचं ओव्हरऑल स्ट्रक्चर आहे ते सुद्धा खूप चांगलं आपल्याला या USच्या 4708 मध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरं म्हणजे यामध्ये तुम्ही जे काही GN आहे धरती कंपनीची, हे सुद्धा एक बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडल्या जाणारी व्हेरायटी आहे. याच्यामध्ये सुद्धा बोंड साईज खूप चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळतो. बिग बॉल सेगमेंटमध्ये येत असते, झाडाही खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत असतो आणि पात्यांची संख्या, फुलांची संख्या सुद्धा या व्हेरायटीमध्ये खूप चांगली आपल्याला पाहायला मिळते. तिसरं म्हणजे तुम्ही सगळ्यात चांगला बऱ्याचशा शेतकरीला ओळखत असतात, जे म्हणजे राशीची 659. शेतकरी मित्रांनो, राशीची 659 बऱ्याचशा वर्षापासून कंटिन्यू शेतकऱ्यांना पसंत असणारी व्हेरायटी आहे. फक्त असा एक शेतकऱ्यांकडून मला प्रॉब्लेम होता की थोडासा रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव विचार होत असतो.
शेतकरी मित्रांनो, प्रादुर्भाव जर होत असला ना, त्याचं व्यवस्थापन आपण करू तर काहीही अडचण नाही. व्यवस्थापनाचे व्हिडिओज मी पोस्ट करणार आहे, त्यासाठी तुम्ही एक नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण व्यवस्थापन जर केलं ना तर आपण कोणतीही गोष्ट साध्य ते करू शकतो. म्हणून तुम्ही काय करा, US जे काही आपण सांगितले 4708 झाली, GN झाली, त्याचबरोबर जे काही राशीची 659 आहे हे सुद्धा बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडल्या जाते. हिचा बोंड सुद्धा खूप चांगला वजनदार आहे आपल्याला पाहायला मिळतं. कापूस सुद्धा वेचणीला सोपा आहे, सिरीजही चांगली लागत असतं, झाडाची ओव्हरऑल डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला झालेली पाहायला मिळते. बरेचसे शेतकरीची लागवड करत असतात. मी तुम्हाला रेकमेंड करीन की तुमच्याकडे मध्यम आणि भारी जमीन असेल अशा वेळेस तुम्ही या व्हेरायटीची तिकडे नक्कीच निवड करून तुम्ही तिची लागवड हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये चौथी महत्वाची जी व्हेरायटी आहे ते म्हणजे सुपर कॉट आहे. सुपर कॉट खूप चांगली व्हेरायटी आहे. बरेचसे शेतकऱ्यांना पसंत असणारी व्हेरायटी म्हणजे सुपर कॉट. सुपर कॉट ही बिग बॉल सेगमेंटमध्ये मोडल्या जाते. याची सुद्धा लागवड तुम्ही जर बिग बॉल सेगमेंटच्या व्हेरायटी निवडत असाल तर याची सुद्धा लागवड तुम्ही नक्कीच तिकडे करू शकता. याच्यामध्ये सुद्धा ओव्हरऑल डेव्हलपमेंट खूप चांगली आहे. पाकळ्यांची संख्या, बोंडांची संख्या, रोगप्रतिकारक क्षमता चांगलं असणार वाहन हे सुपर कॉट आपल्याला पाहायला मिळते. यानंतरची एक पाचवी आणि महत्वाची म्हणजे आपण अंकुर कंपनीची जी हरीश व्हेरायटी आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही, त्यांचं उत्पादन व्यवस्थित झालं नाही झालं, पण आमच्या एरियात तिचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं म्हणजे समाधानकारक झालेलं आहे. म्हणून मी माझ्या लिस्टमध्ये हिला घातलं आहे की आपण हरीशची सुद्धा लागवड तिकडे करू शकता. मी तुम्हाला 2-3 एक्स्ट्रा सांगून देतो, ज्यामध्ये तुम्ही जे काही जय हो नावाची एक व्हेरायटी आहे ना, तुम्ही तिची सुद्धा लागवड करू शकता. मागल्या वर्षी खूप जास्त ते आमच्या एरियामध्ये विकली गेली व्हेरायटी आणि तिला प्रोडक्शनही म्हणजे व्यवस्थितरित्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही महिकू सीडचे जे काही धनदेव आहे, बाहुबली आहे, असे देखील वाहन तुम्ही तिकडे नक्कीच घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मी तर 5 व्यतिरिक्त तुम्हाला 2-3 वाहनं सांगितलेले आहे जे बिग बॉल सेगमेंटमध्ये येत असतं, कारण जर आपण 10, 15, 20 वाहनं सांगायचा विचार केला ना तर व्हिडिओ खूप लंबा होऊन जात असतो आणि आपण महत्त्वाचे जर मुद्दे कव्हर केले ना तर आपल्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून मी तुम्हाला शॉर्ट अँड स्वीट चांगल्या आणि कमीत कमी आणि चांगल्या व्हेरायटी इकडे सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीची लागवड तिकडे करून चांगल्यात चांगलं उत्पन्न घेऊ शकता. आणि व्यवस्थापन जर कापूस पिकाचं पाहिजे तर मी पूर्णचे पूर्ण व्हिडिओज लागवडीपासून तर काढणीपर्यंतचे मी कापूस पिकाबद्दल तुम्हाला मार्गदर्शन इकडे करणार आहे. त्यासाठी एक नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि असेच आमच्या पेज सोबत जुळून राहा आणि नक्कीच आमचं जे काही भूमी ॲग्रोचं यूट्यूब चॅनल आहे तिथे नक्कीच तुम्ही एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.